नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे Bhushan Dhoot आणि स्वागत आहे तुमचं Bhushan Academy च्या या लेक्चर सिरीजमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रभरातनं आपल्या निबंध लेखन बॅचला खूप जास्त चांगला रिस्पॉन्स येत आहे, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे मी आभार मानतो. आता विद्यार्थी मित्रांनो, फक्त जवळपास वीस दिवस आपले राहिलेले आहेत आणि या याच्यामध्ये आपण जे काही बॅचमध्ये निबंध घेतले आहेत त्याचा खूप चांगला चांगला सराव करा आपल्या याच्यामध्ये. अनेक विद्यार्थ्यांचं नेहमी रडगाणं असतं की बाबा वेळच नाही आम्हाला. मित्रांनो, वेळ कधीच मिळत नसतो, स्वतःची तयारी करत असताना वेळ काढावा लागतो. आणि इथे ऑब्जेक्टिव्हच्या पाच वर्ष झाले तुम्ही तयारी करता तरी अजूनही ऑब्जेक्टिव्हची इंग्रजी आणि मराठीच करत आहेत. आणि ते अनेक विद्यार्थी मला असे भेटतात की अजून त्यांनी कधी काही लिहिलंच नाही आहे. म्हणजे इतकं निष्काळजीपणा तुमचा कसा असू शकतो रे की जो शंभर मार्काचा तेवढ्याच महत्त्वाचा पेपर आहे की त्याला तुम्ही बघत सुद्धा नाही. आणि म्हणूनच पाहिजे तसे आपल्याला मार्क येत नाहीत, पाहिजे तसं आपला रिझल्ट लागत नाही. म्हणून हा शंभर मार्काचा पेपर आहे, याला सुद्धा एकदम ताकदीनिशी याच्यासाठी भिडा. म्हणजे रोजचे दोन ते तीन तास जे आहेत ते तुम्ही त्याला द्या त्याच्यामध्ये. ओके, तर आजचा आपला डिस्कशनचा टॉपिक आहे. विद्यार्थी म्हटलं की सर मराठीतले निबंध तर तुम्ही डिस्कस केलेले आहेत, पण कुठला निबंध जो इंग्लिशमध्ये इंग्रजीमध्ये येऊ शकतो, तर एक तर मी सांगितलं होतं की सोशल मीडियाबद्दलचा एखादा निबंध येऊ शकतो तुम्हाला त्याचे, आणि दुसरं artificial intelligence. Okay, what is pro and what is cons, किंवा ज्याला आपण बून किंवा कर्स असं म्हणतो. सहसा असे टॉपिकबद्दल तुम्हाला एसे येऊ शकतो, बून ऑर कर्स म्हणजेच काय, बून म्हणजे काय वरदान आणि कर्स म्हणजे काय श्राप. ओके, हां, तो बून ऑर कर्स वरदान आहे की श्राप आहे. मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, मी अनेक विद्यार्थ्यांचे निबंध चेक करतोय, आपल्या टेस्टमध्ये पण हा निबंध होता. तर बून आहे, माझं असं बघण्यात आलं की ऐंशी टक्के विद्यार्थी जे आहेत ते फक्त बूनवरती फायद्यावरती फोकस करतात आणि फक्त वीस टक्के फक्त काय कर्सवरती फोकस करतात. काही लोक तर वीस टक्के पण लिहित नाहीत. पण आपल्याला दोन्ही मुद्दे मांडायचे मित्रांनो, कारण त्यांनी बून ऑर कर्स फायदे आणि तोटे असं मेन्शन केलेलं आहे. तर पहिले तर तुमचं टायटल काय आहे. ओके, जर त्यांनी म्हटलं असतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जो आहे फक्त वरदान आहे, ओके, तर तुम्हाला फक्त पॉझिटिव्ह मुद्दे लिहायचे, पण त्याचं टायटल समजा बून आणि कर्स फायदे आणि तोटे असेल किंवा फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स एवढाच टॉपिक असेल तरी तुम्हाला या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये घ्याव्या लागतील. मित्रांनो टायटल काय असतं ना त्याच्यानुसार अनुषंगाने तुम्हाला निबंध लिहायचा असतो. आता प्रत्येक निबंध बून किंवा कर्स फायदे किंवा तोटे असतील असं आहे का? काही गोष्टी अशा असतात की त्या फक्त फायद्याच्याच असतात, जसं अभिजात भाषा होणे. तर अभिजात भाषा हा फक्त काय फायदा, फक्त पॉझिटिव्ह पॉईंटच होईल. अभिजात भाषा हो झाली याचा कुठे तोटा राहूच शकत नाही. किंवा दहशतवाद, दहशतवाद ही समस्याच आहे. दहशतवाद कोणाचे चांगला असतो का? नाही. तर त्याच्यामध्ये दहशतवादाबद्दल आपल्याला पूर्णतः काय लिहायचं असतं, निगेटिव्हच लिहायचं असतं, बरोबर आहे. टेररिझमचं आपण बघितलं, आज दिला ना झटका, ऑपरेशन सिंदूर. ओके, हां, तर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपलं झालेलं आहे. त्यानंतर मग आता याच्यामध्ये कसे दोन्ही मुद्दे आहेत त्याचे, सोशल मीडिया प्रो पण आहे आणि काय कॉन्स सुद्धा आहे. तर आता समजा एखादा निबंध आहे महाराष्ट्रासमोरील आव्हान आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला चॅलेंजेस लिहायचे आहेत की सध्या काय गोष्टी की ज्या अचीव झाल्या आहेत आपल्याला भारतासमोरील आव्हान आहे, काय काय चॅलेंजेस आहेत. पण फक्त भारताचं मागच्या पंच्याहत्तर वर्षाची जी काही प्रगती आहे असा काही निबंध असेल तुमचा, ओके, पंच्याहत्तर अठ्याहत्तर वर्षाची जी काही प्रगती आहे याच्याबद्दलचा जर का तुम्हाला काय असेल निबंध असेल त्याच्यामध्ये, तर त्या केसमध्ये आपण फक्त जास्तीत जास्त फोकस पॉझिटिव्ह गोष्टीवर करणार आणि चॅलेंजेस आहेत पण ते थोडेसे लिहिणार, बरोबर आहे. पण जर आव्हाने असा विषय टॉपिक आला तर त्याच्यामध्ये तुम्हाला चॅलेंजेस जे आहेत, ज्या समस्या आहेत त्याला जास्त फोकस करायचं आहे. तर असं टायटल जे आहे त्या टायटलवरनं तुम्हाला निबंधाची रूपरेषा काय असेल ती ठरवावी लागते. तर इथे जो निबंध आहे आपल्या विद्यार्थ्यांनो, गुण आणि कर्स, तुम्हाला पॉझिटिव्ह मुद्दे आणि निगेटिव्ह मुद्दे मी म्हणेल काय करा मित्रांनो, तुम्ही जवळपास साठ टक्के पार्ट जो आहे, साठ पासष्ट टक्के पार्ट जो आहे, sixty to sixty five percent पार्टवर, बरोबर आहे, हा गुणवरती फोकस करा. पण उरलेला जो तुमचा पस्तीस टक्के मित्रांनो पार्ट आहे तो थोडा कर्स आपण मेन्शन करा, कारण ते दोन्ही मुद्दे सांगितलेले आहेत म्हणून मी असं म्हणणार पन्नास पन्नास टक्के, ओके. पण कर्स सुद्धा काही पण आपण काय केलं पाहिजे, मेन्शन केला पाहिजे. आता जेव्हा ए I artificial intelligence हा जो काही टॉपिक आपल्यासमोर येईल तेव्हा तुम्ही सुरुवात कशी करू शकता, तुम्ही एखाद्या कोटनी सुरुवात करू शकता किंवा एखादी स्टोरी बनवू शकता. ओके, एखादी स्टोरी आहे की आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा यूज काय आहे, एखादे वडील आहेत समजा, तर ते खूप म्हातारे आहेत, बरोबर आहे, मग त्यांना लक्षात राहत नाही, तर त्यांना कधी कधी हेल्थ चेकअप असेल, पाणी पिण्याचं हे असेल, एखाद्या व्यक्ती तुम्ही कॅरेक्टर क्रिएट करू शकता की एक ऐंशी वर्षाचे गृहस्थ आहेत, त्यांचा मुलगा अमेरिकेमध्ये एम एन सीमध्ये जॉब करतो, मग त्यांनी त्यांना ते एकटेच राहतात, बरोबर आहे. मग अशा त्याच्यामध्ये त्यांनी वारंवार जेवणाचा टाईम त्यांचा, याचा टाईम त्यांनी त्याचा अलार्म लावलेला आहे, तर त्याच्यामधनं तुम्हाला तुम्हाला काय करतो तो ए I help करतो. त्यांना म्हणतो की तुमचा आज मेडिकल चेकअप आहे, मेडिकल चेकअप नंतर ते चेकअप करून आल्यानंतर सुद्धा ती रिपोर्ट जी आहे त्याला तो त्याच्याबद्दल त्याचा अनालिसिस देत असतो. मग अशा प्रकारे हेल्थला कोणा व्यक्तीला काय होऊ शकतो, फायदा होऊ शकतो. जे तुम्ही एलेक्साचं उदाहरण घेऊ शकता, एखादा व्यक्ती तो एकटा राहतो, मग एलेक्साशी कोणी बोलायला नाही काही नाही, तर मग तो काय करतो, एलेक्साशी बोलतो त्याच्यामध्ये. किंवा एखादा स्टुडंट आहे त्याला काही सर्च करायचं आहे नॉलेज, तर तो एलेक्साला प्रश्न विचारतो. एलेक्सा तुम्ही एक्झाम्पल घेऊ शकता, Alexa is the biggest example of artificial intelligence. So you can start with a story like this, किंवा काही तुम्ही काय करू शकता त्याच्यामध्ये Quotes डिटरमाइन करू शकता. तर स्टार्ट काय करायची ते एकदा लगून घ्या आणि कन्क्लुजन काय असेल तर बघा, जेव्हा जेव्हा असं असतं बून ऑर कर्स, तर विद्यार्थी काय लिहितात, पॉझिटिव्ह फायदे लिहितात आणि काय कर्स म्हणजे काय तोटे लिहितात. पण फायदे आणि तोटे लिहित असताना एकदा फायदे लिहिले तोटे लिहिले डायरेक्ट कन्क्लुजन येतात नाही, पहिल्यांदा फायदे लिहायचे पूर्ण, बरोबर, नंतर पूर्ण एक दीड पान तोटे लिहायचे, नंतर या दोघांचा समन्वय कसा साध साधता येईल. So how to tackle this, तर कान ओके, या कर्सला काउंटर करून आपल्याला याचा फायदा करून कसा करून घेता येईल याच्यावरती तुमचा एक पॅरा जो आहे तो असला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही कन्क्लुजनला हे केलं पाहिजे. मग हा जो पॅरा काय असेल, ह्यामध्ये जे काही चॅलेंजेस आहेत त्या चॅलेंजेसला आपण कसं काउंटर करूयात. ओके, हां, तर इथे जर का आपण बघितलं तर that is what we can say that conclusion. आणि तुम्हाला स्टार्टिंग करण्याच्या पद्धती मी सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपले अनेक लेक्चर्समध्ये झालेले आहेत. तर स्टोरीने तुम्ही सुरुवात करू शकता, जसं मी एक स्टोरी सांगितली एका व्यक्तीची, तर तशा प्रकारे, किंवा आपण जर बघितलं तर वारंवार एक व्यक्ती तो ओलेक्साला हे करतोय, तर त्याच्यावरनं तुम्ही एक स्टोरी जी आहे ती क्रिएट करू शकता. ओके, now.
हे झाल्यानंतर आता कोणते कोणते Quotes आणि कोणते कोणते Facts अँड फिगर्स आहेत की जे आपण आपण बॅचमध्ये तर पूर्ण हा निबंध त्याच्यात टाकलेला आहे. तुम्हाला बॅचमध्ये काय तुमच्या टेलिग्रामला पण मी टाकलेला आहे तुम्हाला. ओके, हा निबंध मी ओपन टू ऑल दिला होता सगळ्यांसाठी, कारण मला खूप प्रोबेबिलिटी वाटते विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यात पहिले त्याच्या आधी मित्रांनो माझी जी काही बॅच आहे त्याला हे शेवटचे पंधरा दिवस आहेत आपल्या हातामध्ये. तर इथे Bhushan Dhoot Academy ची बॅच आहे, निबंध लेखन, सारांश लेखन आणि भाषांतर सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये तिन्ही पॅटर्न्स कव्हर केलेले आहेत त्याच्यामध्ये. ओके, तर ऐंशी प्लस मित्रांनो आता निबंध झालेले आहेत. पीवायक्यू पण निबंध जे आहेत ते आपण कव्हर केलेले आहेत, त्याच्यामध्ये कसे प्रश्न लिहिले पाहिजेत, कसे Quotes वापरले पाहिजेत, हे सगळे मुद्दे त्यात सांगितलेले आहेत. तर ही जी बॅच आहे आपली, तर ती बॅच Bhushan Dhoot Academy चा जो काही ॲप आहे, ओके, Bhushan Dhoot Academy हा ॲप आहे. आणि फक्त हेच नाही, जी गणित बुद्धिमत्तेची तयारी करतात मित्रांनो ते लोकांसाठी सुद्धा ही जी बॅच आहे माझी ती ही नाही म्हणजे याचे बॅचेस अवेलेबल आहेत, पण जी निबंध लेखनसाठी आहेत आता तर आत्ताचे काही दिवस उरलेले आहेत, तुम्ही प्लीज बॅच ही घेऊ शकता. दोन हजार रुपये बॅचची फी आहे, पण याला डिस्काउंट चाललेला आहे. ओके, तर पंधराशे रुपये मध्ये आहे. तुम्हाला आणखी काही क्युरी असेल बॅचबद्दल वगैरे तर माझा इथे मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. ओके, तर ह्या मोबाईल नंबरवरती तुम्ही जे काही ते संपर्क करू शकता मला. ओके, आणि त्यातून विचारू शकता. तुम्ही आमच्या निबंधाची क्वालिटी वगैरे जे अनेक निबंध मी टाकलेले सुद्धा आहेत आपल्या ग्रुपवरती, तिथून सुद्धा चेक करू शकता. ठीक आहे, हे माझे नंबर्स आहेत, मोबाईल नंबर्स आहेत, दोन्हीपैकी कुठल्याही नंबरला तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा हे करू शकता. ठीक आहे, आता बून ऑर कर्स मध्ये जर का आपण बघितलं तर तुम्ही मधात स्टोरीने सुरुवात केली तर दोन ते तीन कोणते Quotes मधामधात वापरणार, तर याच्यामधनं आपण स्टीफन हॉकिंगचा खूप चांगला कोट आहे. ओके, तर तो मला खूप आवडतो. तो म्हणजे काय की A I likely to be the either best or worst thing happen to the humanity. मानवतेला एकदम सगळ्यात चांगली किंवा सगळ्यात खराब गोष्ट जी काही झालेली आहे ती म्हणजे काय ह्युमॅनिटीला आहे. म्हणजे या दोन्ही अँगल्स येतात त्याच्यामध्ये. ओके, then Elon Musk म्हटलं की A I doesn't have to be the evil to destroy humanity. Okay, if A I has a goal and humanity just happen to be in the way, it will destroy humanity as a matter of the course. Okay, हा एक हे घेऊ शकता तुम्ही. ओके, हा then again quote आहे स्टीफन हॉकिंगचा की the development of food A I could spell the end of the human race. Stephen Hawking. मित्रांनो, मी प्रत्येक निबंधाच्या आधीच तुम्हाला कोट देतो, याचं कारण काय की आधी कोट ते तुम्हाला निबंधात आधी सगळे लिहायचे नाहीत असं नाही म्हणणं माझं म्हणणं. माझं म्हणणं काय आहे की तुम्हाला हे कोट जेव्हा तुम्ही एक ढाचा बनवता, मी बघितलं ना तुम्हाला सांगितलं तुम्हाला की कशा प्रकारे आपण एक स्ट्रक्चर बनवत असतो पॅसेजचं, जर ब्रेन स्टॉर्मिंगला तुम्ही दहा पंधरा मिनिटं देत आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोट तुम्ही कोणते कोणते वापरणार हे आधी डिसाईड केलं पाहिजे आणि Facts फिगर्स कोणते कोणते वापरणार आहेत. मग आता आपण जर का बघितलं या निबंधामध्ये तर तुम्ही काही बी तुम्हाला सोर्सेस काय, तुम्ही बॉडीमध्ये जेव्हा निबंध लिहितो तिथे मधामधात असे काहीतरी हे आले पाहिजेत. तर आता मग बघितलंय की दोन हजार एक्सपेक्टेड ग्रो ज्याचं मार्केट आहे, बरोबर आहे, ते दोन हजार तीस पर्यंत वन पॉईंट एट ट्रिलियन मध्ये जाऊ शकतं, बरोबर आहे. हा, पहिल्या पाच दिवसामध्ये मित्रांनो चॅट जीपीटीला एक मिलियन पेक्षा जास्त युजर झाले होते, बरोबर आहे. हा, then again evident is one million users within the release of five days of its release, बरोबर आहे, जे की आजपर्यंत कुठल्याला शक्य नव्हतं. नंतर तुम्ही डीपसीक ए आयचं एक्झाम्पल घेऊ शकता. ओके, तुम्ही विविध फक्त डीपसीक ए आय आहे, अगेन एक जेमिनी नावाचं सुद्धा हे आहे, असे विविध यांचे नाव हे घेऊ शकता आणि त्यांचा स्टॅटिस्टिकल डाटा देऊ शकता. ओके, हा, आता इथे बघितलेलं एक, एक स्टडी काय सांगते की sixty sixty four percent of business believe that artificial intelligence will help in increase overall productivity.
as revealed in the Forbes Advisory Survey. They demonstrate the growing confidence in A I's potential to transform the business operations. Okay, huh. Then again, A I evolves could displace four hundred million workers worldwide. Uh, McKinsey report predicts that, असे याचे रिपोर्ट द्यायचे, त्याला अंडरलाईन करायचं, predicts that between two thousand sixteen and two thousand thirty A I related advancement may affect around fifty percent of the global workforce. पंधरा वीस पंधरा ते वीस टक्के जे लोक आहेत, ओके, त्यांची रोजीरोटी ही धोक्यात येऊ शकते ए आय मुळे. तर असं जेव्हा तुम्ही कर्स पार्ट लिहिणार तेव्हा हे असे रिपोर्ट्स वगैरे टाका त्याच्यामध्ये. ओके, हां, तर हे असं तुम्ही करू शकता. अगेन सगळ्यात जास्त बेनिफिशियल इंडस्ट्री कुठे? हेल्थ केअरला होऊ शकतो, ऑटोमोटिव्ह याला होऊ शकतो. तर तुम्ही असे एक्झाम्पल्स घेऊ शकता. आता सुरुवात कशी करायची? How to start the essays essay related to A I. So A I is the biggest revolution of twenty-first century. As you know that artificial has become the one of the most transformative technology of twentieth century, from automatic route, automating routines tasks to advancing the scientific discoveries. A I has revolutionized the industries and human lives. However, with the rapid development, it has also sparked debate whether it's boon or curse. तसं काय इंट्रोडक्शन द्यायचं की ए I biggest revolution आहे, पण तसं डिबेट लागले की ह्या वरदान आहे की श्राप आहे. आता एकीकडे while A I offers immense benefit, it pose significant challenges. As त्याचे बेनिफिट्स आहेत त्यासाठी त्याचे काय चॅलेंजेस आहेत, including the ethical concern, job disruption, ते आपण नंतर हे करूयात, बरोबर आहे. हा, blessing and threat to the humanity. Okay, तो whether it's ultimate blessing or threat to humanity आहे. मग त्यानंतर आता मी असं इथे लिहिलं डेफिनेशन, तुम्हाला असं डेफिनेशन इथे लिहायची गरज नाही. इंट्रोडक्शन मी तुम्हाला समजासाठी देत असतो मित्रांनो, तुम्हाला तिथे लिहायचं नाही इंट्रोडक्शन डेफिनेशन असं लिहू नका, ठीक आहे ना. पहिला पॅरा, पहिले तुम्ही स्टोरी वगैरे कशाने सुरुवात केली, त्यानंतर स्टोरी झाली तुमची पन्नास शब्दांची, त्यानंतर पन्नास शब्द तुमचे काही इंट्रोडक्शन लागेल, शंभर शब्द झाले. Now what is an A I? अनेक विद्यार्थी निबंधामध्ये लिहितो की तुम्ही काय A I is the biggest revolution of the world and the world is going to change with the A I. अरे पण भाई पहिले ए आय म्हणजे काय ते एक्सप्लेन कर. What is definition of the A I? So what is artificial intelligence? So artificial intelligence in the broader sense, intelligence exhibited by the machines. Okay, the human ऐवजी कोण एक्झिबिट करते इंटेलिजन्स? कारण आता मनुष्य इंटेलिजन्स वापरण्यात येतो तर मनुष्याप्रमाणे हा थिंक करतो, पर्टिक्युलरली कम्प्युटर सिस्टम. आणि कोणती कम्प्युटर सिस्टम आहे ती थिंक करते. It is the field of the research in the computer science that develops studies methods and software that enable machines to perceive their environment and use the learning and intelligence that makes action that maximize their chance of achieving definite goals. Okay, and that machine is known as A I. तर असं पूर्ण मी आता डेफिनेशन दिलेली, यापैकी तुम्ही दोन ओळी कुठल्या दोन ओळी जरी लिहिल्यात डेफिनेशन मध्ये की ए आय म्हणजे काय, पहिले प्लीज कोणता पण मुद्दा येतो. आता वन नेशन वन इलेक्शन मी एक निबंध दिला होता, विद्यार्थी वन नेशन वन इलेक्शन काय ते एक्सप्लेनच करत नाही. अरे सगळे निबंध सगळे इलेक्शन देशातले एकासोबत घेणे, सगळे नाही बाबा, फक्त लोकसभा आणि विधानसभा आहे ना. तसंच ए आय हा मुद्दा नेमका आहे काय, कन्सेप्ट काय तो तर पहिले सांगा. अगदी विद्यार्थी डायरेक्ट ए आय असा वर्ड यूज करतात, ए आय नी निबंध चालू करतात. नाही, ए आयचा फुल फॉर्म पहिले एकदा तरी लिहायचा. एकदा पहिले लिहा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ब्रॅकेटमध्ये लिहा ए आय. आता एकदा का तुम्ही असं लिहिलं की त्याच्यानंतर मग पुढे तुम्ही आर्टिफिशियल वारंवार न वापरता ए I A I असा वर्ड वापरू शकता, पण पहिले डायरेक्ट ए आय लिहू नका. ए आयचा अर्थ काय ते पहिले तुम्ही तिथे एक्सप्लेन केला पाहिजे.
A artificial intelligence नंतर ब्रॅकेटमध्ये ए आय, मग त्यानंतर फक्त तुम्ही कॅपिटल ए I use जरी केलं तरी चालेल. तर या लहान लहान गोष्टी आहेत, लहान लहान गोष्टी मित्रांनो, that you need to take care of. Okay, हां, आता अनेक आपण जर बघितलं तर इंजिन्स आहेत, सर्च इंजिन्स वगैरे आहेत. A I include advancement of search engines, Google, okay, YouTube, Amazon वगैरे तुम्ही त्यात काही सांगू शकता. आता ए आय कोणते कोणते टूल्स आहेत जगामध्ये, तर चॅट जीपीटी आहे. ओके, then again कोणते आपल्याला आहेत वेगळे वेगळे, तुम्ही याच्यात डीपसीक ए आय आहे वगैरे वगैरे, बरोबर ना. हां, आता हे झालं, तुम्ही इथे डेफिनेशन तशी दिलेली आहे, पन्नास शब्दामध्ये तुम्ही डेफिनेशन्स आणि याच्याबद्दल आज कोणते कोणते एआयचे टूल्स आहेत ते दिले आहेत. आता मेन मुद्द्यावरती या. Now will start with the boons. What are the boon? Okay, काय काय बून आहे, काय काय फायदे आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे. Now we will come to on that part. Okay, so boon of the artificial intelligence. Artificial intelligence मग कोणते टप्पे वाढून घ्यायचे की कोणते चार पाच मुद्दे आणि प्रत्येक पॅरा तीस तीस चाळीस शब्दांचा एक पॅरा बघ मॅक्स. ओके, आता आपले ऑलरेडी आपल्याला काय साडेचारशे पाचशे शब्द, साडेचारशे शब्दांना चारशे शब्दाची लिमिट दिलेली आहे, तुम्ही साडेचारशे पाचशे पर्यंत आणू शकता चांगलं त्याच्यामध्ये, बरोबर आहे. हा, तर मग आता ऑलरेडी आपले जर का बघितले तर एकशे तीस वगैरे वर्ड पर्यंत जर का तुमचं झालं असेल तर आणखी लक्षात घ्या की तुम्हाला आणखी तुम्ही दीडशे वर्ड जे आहेत ओके ते याच्यावरती देऊ शकता आणि तीस तीस शब्दांचे एक एक पॉईंट तुम्ही हे करायचं. मग एआयचा पहिला यूज काय, that is on the health care. It's biggest revolution जी येणार आहे मित्रांनो यामध्ये, ती हेल्थ केअर सिस्टीममध्ये येणार आहे. ओके, हा, A I will improve the health care through disease detection. कशासाठी? डिसीज डिटेक्शन, रोबोटिक सर्जरीज, बरोबर आहे, treatment and plans, medical research, machine learning algorithms can analyze, algorithm हा शब्द यूज करा, analyze vast amount of the medical data to diagnose the condition like cancer and other. Okay, तर ह्या सगळ्या गोष्टी होणार आहे. ओके, ड्रग डिस्कवरी जे त्यासाठी सुद्धा याची काय होणार आहे, हेल्प होणार आहे. हे मुद्दे लिहून घ्या, कुठले कुठले आहेत तुमचे. Okay, treatment, personal treatment plan, medical research आहे, डिसीज डिटेक्शन आहे, रोबोटिक सर्जरी, असे वर्ड्स, डिग्नोस्टिक्स ऑफ डेथ, असे वर्ड्स त्याच्यामध्ये आले पाहिजेत. Okay, advancements of the health care. Now efficiency and the automation. Next point is what about the efficiency and the automation. Okay, the second गोष्ट कशामध्ये होतं, इफिशियन्सी ऑटोमेशन आहे. मग याच्यामध्ये काय इंडस्ट्री, तर ही कशामध्ये, बिझनेस इंडस्ट्रीज. ओके, तर याच्यामध्ये ऑटोमेशनचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. ए I power chatbots आहेत, व्हिज्युअल असिस्टंट्स आहेत, रोबोटिक प्रोसेस ऑफ ऑटोमेशनची आहे. Okay, manufacturing industries utilize A I driven robots to enhance production efficiency and minimize the error. Error minimize करणे या सगळ्यांचा बिझनेस इंडस्ट्रीमध्ये ऑटोमेशनमध्ये यूज होणार आहे. Again it will enhance what, security and safety. Okay, A I has what, याच्यामुळे काय होणार, सिक्युरिटी होणार आहे, बरोबर. Advancement of surveillance, facial recognition होणार आहे, तुमचा डेटा चोरी जाणार नाही, बरोबर. आता आपण बघतो मोबाईल आपण केलं तर आधी कोणी उघडायचं आपल्या मोबाईलचा डेटा लीक होऊ शकत होता, पण आता तुमचा चेहरा केल्यास किंवा तुमचं थम्स इम्प्रेशन आदल्यास होतंय का, नाही होत. Then cyber security solutions आहेत. ओके, ए I security system आहे, बरोबर, ज्यामध्ये फ्रॉड ऍक्टिव्हिटीज जे आहेत, आधी बँकेत पैसे कोणी पण ट्रान्सफर करायचं, काय हे करायचं, आज डेटा डिटेक्शन होत आहे, तुमचं डेटाचं प्रोटेक्शन होत आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की जे डेटा सिक्युरिटी जी प्रोव्हाइड करणार आहे, इनहान्स सिक्युरिटी आणि सेफ्टी जी आहे आज माणसाची ती ही होणार आहे, बरोबर आहे. आज रोडमध्ये रोड वगैरे असतात, बरोबर, सेल्फ ड्रायव्हिंग कार्स होत आहेत, बरोबर, तर त्यांनी काय एरर्स कमी होत आहेत. Okay, then again next use is about the Education and learning. Okay, the education sector जो आहे तर त्याच्यामध्ये ए I improve काय होणार की मोर ॲक्सेसेबल अँड इफेक्टिव्ह, एक डेमोक्रेटायझेशन ऑफ the education ज्याला आपण म्हणतो की ते आज होणार आहे आपण. ओके, ऑनलाईन लाईव्ह स्ट्रीमिंग होत आहेत आज अनेक खेड्यापाड्यांमध्ये, अनेक लहान शहरांमध्ये डेटा जो आहे तो खूप यांनी हे होतो. ओके, अगेन आपण जर का बघितलं तर ए आयच्या थ्रू एखादा टॉपिक आहे तो नाही समजला तर त्याच्यावरती माहिती टाकली तर त्याच्यात त्याला जर एखाद्या शिक्षकाची अबिलिटी नसेल तर ए आय त्यातनं काय देतो, त्याला इन्फॉर्मेशन देतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत. ओके, आधी काय असायचं मित्रांनो, तुम्ही इंटरनेट तर आधी पण होतं, पण इंटरनेटमध्ये एखादा टॉपिक टाकला तर अनेक फार मोठं आपण कमी होऊन जायचो की त्यात अनेक एखादा टॉपिक टाकला तुम्ही क्वाड्रेटिक इक्वेशन, त्याच्यात इतके वेगवेगळे चॅप्टर्स आहेत हे यायचे, पण इथे जर तुम्ही फक्त क्वाड्रेटिक इक्वेशन टाकला तर एक स्पेसिफिक इन्फॉर्मेशन येते, तर त्यातनं तुमचं आणि त्याची ती क्वालिटेटिव्ह इन्फॉर्मेशन येते, बरोबर आहे. काही नेटसारखं येत नाही, तर तो त्याचा फायदा जो यायचा एज्युकेशनमध्ये होणार आहे, that is to democratization of the education, बरोबर. ॲक्सेसेबल आणि एज्युकेशन काय बनवणे, इफेक्टिव्ह, असे टर्म्स यूज करा त्याच्यामध्ये, बरोबर आहे. हा, again add to learning platforms आहेत. ओके, त्यातनं काय बिझनेस आणि कस्टमाइज स्टडी प्लान्स आहेत, तो तुम्हाला देणार आहे, स्टडी प्लान्स तुमचे देणार आहेत. ओके, कम्युनिकेशन बॅरियर्स आहेत ते होणार आहेत. एखादा व्यक्ती आहे तर सपोज कम्युनिकेशन बॅरियर्स आहेत तर तुम्ही त्याला काय करू शकता, एखादा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये, तर बघ ना व्हिडिओ सुद्धा एखादा इंग्लिशमध्ये व्हिडिओ त्याचं पण हिंदीमध्ये ट्रान्सफॉर्म ए I करू शकतो, बरोबर आहे. तर एखादा शिक्षक आहे त्याचं इंग्लिशमध्ये बोलतो, तुम्हाला त्याचं टीचिंग कळत नाही, समजा आपल्याला मराठीत पाहिजे, तुम्ही त्यात मराठी ट्रान्सलेट इन मराठी, तो डायरेक्ट तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुद्धा मराठीचा त्या डाटा जो आहे तुम्हाला ट्रान्सलेट करू शकतो. ओके, त्यामुळे ग्लोबल लर्निंग अपॉर्च्युनिटी जी आहेत त्या काय होणार आहे, इनेबल होणार आहेत. So we have seen the advantage, we have seen the advantage in the health care, we have seen the automation and the industry, हा सेक्टर आपण एक बघितला त्याच्यामध्ये, then security sector बघितला, then we have education sector बघितला, आणि आता पाचवा घ्यायचा that is environmental benefits एआयचे काय काय होणार आहेत. ओके, हा, मग एन्व्हायरमेंटल चॅलेंजेस जे वाढ वाढत आहेत सध्याच्या स्थितीमध्ये, मग एआय सिस्टीम काय करते, ओके, मिटिगेट नॅचरल डिझास्टर जे होणार आहेत ते प्रेडिक्ट करू शकते. ओके, नॅचरल डिझास्टर जे आहेत त्याचे मिटिगेट करण्यासाठी काय आपण केलं पाहिजे ते करू शकतं, बरोबर आहे. हा, एनर्जी कन्झम्पशन जे आहेत ते कशी कमी करणे, कार्बन फुटप्रिंट्स कसे कमी करतायत, आपण त्याच्यावरती वर्क करू शकतो. ओके, हा, developing sustainable solution for the climate change, तर क्लायमेट चेंज, ॲग्रिकल्चर जे आहेत, वाईल्ड लाईफ आहेत, ओके, तर हे याच्यावरती काय फायदा होईल ते करू शकतो. Again you can see, you can also include as an India, आपण एक मुद्दा आणखी ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये काय बेनिफिट आहे, एखाद्या रिजनमध्ये कोणतं पीक योग्य असेल काय असेल, एका क्लिकवरती त्याला शेतकऱ्याला जे ते माहिती पडून जात जातं, बरोबर आहे. त्यानंतर नॅशनल कॅलमिटीज कधी येणार, पाऊस कधी येणार, काय येणार, याबद्दलची सगळी माहिती त्याला एका क्लिकवरती भेटून जाते जाते. एखादं पीक त्याला घ्यायचं, त्या पिकासाठी काय काय इसेन्शियलिटीज आहेत त्या गोष्टी तुम्हाला एआयच्या थ्रू काय होऊ शकतात, मिळू शकतात. तर is advantage of the agriculture. Okay, तर असे तुम्ही पाच सहा सेक्टर्स जे आहेत हे मेन्शन करा. प्रत्येक याच्यामध्ये वीस तीस वीस तीस शब्द लिहा प्रत्येक टॉपिक, प्रत्येक याच्यावरती, सब याच्यावरती, ठीक आहे. हा, असं तुम्ही बुलचा पार्ट लिहिला आणि तितकाच पार्ट जो आहे तो कर्सचा थोडा आपल्याला लिहायचा. मग कर्स काय, सगळ्यात बिगेस्ट काय होणार आहे, अनएम्प्लॉयमेंट. तुम्ही ज्याचा डाटा सुद्धा आता मी आपण त्याला दिला होता, ओके, मॅनकिन्सीची रिपोर्ट आहे, मॅककिन्सीची रिपोर्ट आहे अनएम्प्लॉयमेंट बद्दलची, ते तुम्ही त्यात टाकू शकता. ओके, डिस्प्लेसमेंट, ऑटोमेशन जी आहे तर काय इंडस्ट्रीमध्ये अनेक हे रिप्लेस करू शकते.
ह्युमन वर्क वर्कर्स रिप्लेस करू शकते, manufacturing, customer service, data entry हे जे जॉब्स आहेत तर याच्यामध्ये हे करू शकतात. As A I continues to evolve, job requiring human intelligence and decision making may also be at risk, leading to the widespread unemployment and economic inequality. तर याच्यामुळे काय अनएम्प्लॉयमेंट वाढू शकते, इकॉनॉमिक इंडस्ट्री इनइक्वालिटीज वाढू शकते, अनएम्प्लॉयमेंट वाढू शकते. आताच आपण बघतो मित्रांनो की सॉफ्टवेअर इंडस्ट्री जास्त बूम होती इंडियाची वगैरे, तर आता थोडाफार ए I work झाल्यामुळे थोडे थोडे जॉब्स काय त्याच्यामध्ये पण कमी होत झालेले आहेत. कॉलेजेसमध्ये पाहिजे त्या याच्यात जे रिक्रुटमेंट ते होत नाही आहेत. So that's biggest for the job displacement आणि अनएम्प्लॉयमेंट जो मुद्दा आहे, that's biggest risk. Then ethical concerns and the biasness, बरोबर आहे. हा, इथिकल इश्यूज आहेत. ओके, ए आयला हिस्टॉरिकल डेटा हे करतो, मग तो एखाद्याची जर त्या कोणाच्या प्रिज्युडिसाइजवरती असेल किंवा कोणाची कॉपीराइटेड कंटेंट असेल तोही तो आपल्याला देतो. मग याच्यामध्ये त्या व्यक्तीच्या मेहनतीचं कॉपीराइट आहे त्याचं पण काय होतं, व्हायोलेशन होऊन जातं, बरोबर आहे. म्हणजे येस, तर जेव्हा चॅट जीपीटीचं हे आलं होतं, चॅट जीपीटी आलं, त्यानंतर मग काय आलं, डीपसीक ए आय. तर डीपसीक ए आयने याच्यामध्ये सांगितलं की नाही, चॅट जीपीटी आमचं जो हे आहे, चॅट जीपीटीचा जो डेटा आहे तो ते म्हणतात की आमचा डेटा कोणी घेतला, डीपसिकनी घेतला, असं पण काही लोक म्हणत होती. पण डीप चॅट जीपीटीचा सुद्धा डेटा जो आहे तो स्वतःच होता का? तर एक टर्म आली होती की चोराच्या घरातच काय झाली, चोरी झाली, बरोबर आहे ना. हा, शेवटी हा जो डेटा आहे ए आय हा फक्त जो इन्फॉर्मेशन दिलेली त्याचा त्याचा डेटा त्यात फीड केलेला आहे, बरोबर आहे. मग याच्यात खूपसा कंटेंट जो आहे तो काय होऊ शकतो, that can be a copyrighted content also, पण तो सर्रास यूज होतोय याच्यामध्ये, correct. So that is ethical concern by. Then जसा फायदा आहे बट त्याच्यामुळे काय होऊ शकते, खूपदा काही लोकांची प्रायव्हसी जी आहे ती सुद्धा काय होऊ शकते मित्रांनो, हॅम्पर होऊ शकते. सो पायरसी आणि सिक्युरिटी तो एक रिझन आहे, पायरसी आणि what सिक्युरिटीचा. ओके, तर that increasing the use of A I, surveillance and data analysis raises significant privacy concerns. A I for facial recognition technology used by government corporation sometimes infringe individual privacy right. खूपदा त्याचा मिसयूज सुद्धा करता येऊ शकतो. तुमचे सायबर क्रिमिनल्स जे असतात, ओके, ते त्याच्यावरती अटॅक करून तुमचा जो मेन जो आहे तो हॅक करू शकतात डेटा. ओके, मग त्याच्यात तुम्ही बघितलं डीप फेस जे आहे त्याच्यात त्याचा उपयोग करू शकतात आणि ते कशाला कोणाला कशातही फसू शकतात त्यामध्ये, बरोबर आहे. हा, दुसरी गोष्ट काय की एका लेवल नंतर ए आय एला डेव्हलप करत जातं तर एका लेवल नंतर ह्युमनचा कंट्रोल त्याच्यावर निघून जाणार. आता आपल्याला वाटतं की शेवटी ए आय ए आय वरती शेवटी किती म्हटलं तरी हे ह्युमनचा कंट्रोल आहे, पण एका लेवल नंतर जेव्हा त्याचं डेव्हलपमेंट होणार तेव्हा ह्युमनचा कंट्रोल निघून जाणार आहे त्यामध्ये, बरोबर आहे. हा, मग त्यासाठी खूपदा वाय वॉरफेअरमध्ये यूज होऊ शकतो, बरोबर आहे. आणि त्यामुळे ए आय जो आहे ह्युमन इंटेलिजन्सचा सरपास करून घेईल, ओके, याचं सुद्धा हे होऊ शकतं. मग उद्या ए आयचे आपण गुलाम होऊन जाऊ अशी स्थिती होऊन जाईल. ओके, तर टेक्नॉलॉजी आपण गुलाम होऊन जाऊ. Again A I and loss of human skills. Yes, आता सगळ्या गोष्टी जर ए आय करेल तर आपले ह्युमन स्किल्स कशा डेव्हलप होतील, बरोबर आहे. तर मेन काय की लॉस ऑफ ह्युमन स्किल्स आहे, ह्युमन स्किल्सचा लॉस होऊ शकतो. एक decline in the critical thinking, creativity. त्यामुळे काय होतं, आता आपण एखादी कविता, एखादा निबंध लिहायचो, एखादी कविता लिहायची कोणाला, बरोबर आहे. मग तो विचार करायचा, कवीचा एक हे होता. आजकाल तुम्ही काय कविता टाकली का ती कविता बनवतो, कविता बनवून देतो. सो मग जर ए I generally देणार तर मुलं हे थिंक कसं करणार, तर तुमची क्रिटिकल डेव्हलपमेंट कशी होणार, तुमची रिझनिंग कशी डेव्हलप होणार, that is the biggest. तुमची क्रिटिकल थिंकिंग Your creativity, your problem solving skills, या सगळ्या गोष्टींना त्यामुळे काय होऊ शकतो, इफेक्ट होऊ शकतो. बरोबर आहे. हां, अगेन सो आणि ह्या गोष्टी ज्या आहेत मग ह्या फक्त याच्यामध्येच नाही तर हेल्थ केअरमध्ये, एज्युकेशनमध्ये, कस्टमर सर्वे सर्व्हिसमध्ये, सगळ्याच याच्यामध्ये जो हे आहे त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट जो आहे तो ए आयच्या यूजचा होऊ शकतो. मग आता मित्रांनो गरज काय, बघा प्रोज लिहिले कॉन्स लिहिले, एक पॅरा तुमच्या याच्यावरती पण असला पाहिजे की स्ट्रायकिंग the balance. Okay, तुम्ही बॅलन्स डेव्हलप केला पाहिजे रेग्युलर इथिकल ए आय डेव्हलपमेंटसाठी. तर कसं कसं बॅलन्स तुम्ही डेव्हलप करू शकणार त्याच्यामध्ये, तर आपण हे पूर्ण निबंध तुम्हाला आहेच दिलेलं. तर एक काय की जे इथिकल कन्सर्न होते, तर इथिकल कन्सर्न कसे हे करायला शकतील. ओके, हां, तर त्याच्यामध्ये काय की बायसनेस एलिमिनेट केले पाहिजेत, ट्रान्सपरन्सी राहिली पाहिजे त्याच्यामध्ये. Okay, then fair decisions making आपली असली पाहिजेत. Okay, so that align human values and the rights. Okay, हां, then risk skilling of the workforce. एक आपण बघतो ना अनएम्प्लॉयमेंटचा फार मेजर इश्यू आहे, मग त्याला काय केलं पाहिजे आपण वर्कफोर्सचा रिस्किल केलं पाहिजे. Okay, should invest in reskilling, तर स्किल त्याच्यानुसार डेव्हलप केलं पाहिजे. कंटिन्युअस लर्निंग अँड अडॅप्टेबिलिटी आहे याला त्यांनी प्रमोट केलं पाहिजे. ओके, हां, again workforce transition new roles that A I cannot replace such as those requiring emotional intelligence, creativity, complex problem solving method जे आहेत. ओके, तर त्याच्यावरती आपण भर दिला पाहिजे की कशा प्रकारे इमोशनल इंटेलिजन्स जो आहे तो डेव्हलप होईल व्यक्तींचा. ओके, हां, then again strict regulations and policies असल्या पाहिजेत. ओके, तर हे मेन्शन केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ह्युमन अँड ए I collaboration कसं करता येईल की दोघांना एकमेकाची नीड आहे, म्हणजे तुम्ही याचा फायदा पण करून घ्यायचा पण ह्युमन शिवाय पण तो जास्त हे करू शकत नाही, असं पण केलं पाहिजे. ओके, तर इन्स्टेड ऑफ इव्हिंग तुम्ही आपण असं नाही बघितलं पाहिजे की ह्युमनला पूर्ण तर रिप्लेस केलं, पण ह्युमन आणि ए I collaboration करून आपण कसं डेव्हलप होऊ शकतो त्याला आपण फोकस केलं पाहिजे. नाऊ what is in हे झालं तर स्ट्रायकिंग the balance हा प्रोजेक्ट बघा प्रो आणि कॉन झाल्यानंतर स्ट्रायकिंग the balance त्याच्यावरती आपण फोकस केलं पाहिजे. नाऊ कन्क्लुजन काय होईल त्याच्यामध्ये, so that is what what should be conclusion is both boon and the curse. हे दोन्ही पण गोष्टी आहेत depending on how we utilize, पण हे कशाचे आपल्या शेवटी आपल्या युटिलायझेशन वरतीच ह्या गोष्टी काय आहेत डिपेंडंट आहेत. While it be revolutionize the healthcare, education, security, is also present such job displacement challenges such as job displacement, ethical concerns and security threats. The key to ensuring A I remains blessing in the responsible development, strict regulation. मग यासाठी काय आपण मुद्दा आहे ना, development, strict regulation and human oversight. Conclusion कसं असलं पाहिजे की सगळा एक जो आपला पूर्ण फ्लो होता पॅसेजचा, आपल्या निबंधाचा, तो सगळा याच्यात कव्हर झाला पाहिजे. Okay okay and greater good while addressing the risk. We can create a future where A I enhance the human lives without compromising the ethical and social values. Ultimately, A I is a tool and impact depends on how humanity choose to wield it. Okay, असं बघा किती प्रॉपर याच्यामध्ये काय कन्क्लुजन तुमचं येऊ शकतो. ओके, आणि त्यातनं कसं काय आपण सुबोधामध्ये सगळ्यांचं हे जे आहे बेटरमेंट आहे हे आपल्याला साध्य करता येईल, हे आपल्याला करता आलं पाहिजे. ओके, अशा प्रकारे आपण त्याला कन्क्लूड करू शकतो. ओके, सो हे मुद्दे जे काही मी सांगितले तुम्हाला हे तुम्हाला यातनं कव्हर करायचे आहेत. याच्यामध्ये असा तुम्हाला निबंध जो आहे तो लिहायचा आहे. निबंध हा जर मी हजार एक शब्दामध्ये लिहून दिलेला आहे तुम्हाला फार डिटेलमध्ये, पण तुम्हाला लिहिताना फक्त साडेतीनशे पाचशे शब्द कोणते तुम्ही करता येईल, कारण मी सहसा निबंध जास्त याचा लिहितो, कारण जितकं जर मी पाचशेचा दिला तुम्हाला दोनशे शब्दच लक्षात राहतील, म्हणून मी थोडा इंग्लिश निबंध थोडे मोठे लिहितो. आणि मित्रांनो तुमच्याकडे कंटेंटच कमी आहे, मी म्हणेल की वारंवार लिहा, वाचा, त्याला वारंवार लिहा, त्या गोष्टी पाठ करा, त्याचा सराव करा इंग्लिशचा. असं फक्त एक नाही, असे पस्तीस चाळीस विविध निबंध मी इंग्लिशचे लिहून दिले, तो स्ट्रक्चर घ्या, तो डेटा घ्या आणि त्यातनं हे करा तुम्ही त्याच्यामध्ये. तर तुम्ही मित्रांनो माझी जी काही बॅच आहे ही Bhushan Dhoot Academy ची, माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही त्यातनं काही क्युरी असेल तुम्ही विचारू शकता. ही आपली बॅच आहे, ही पूर्ण बॅच करून घ्या तुम्ही. ओके, ज्यांना पण करायची असेल त्यांना. ओके, मलाही माहिती आहे वेळ खूप कमी आहे, पण मी सांगितलं तुम्हाला की वेळ भाई काढावा लागत असतो. ओके, तुम्हाला वेळ काढावाच लागणार, कारण शंभर मार्काची रिस्क आहे मित्रांनो. आणि मेन पोस्ट ज्यांना मिळाले आहेत मागच्या याच्यामध्ये, ज्यांचा या पेपरमध्ये स्कोर जास्त चांगला आहे त्यांना पोस्ट जो लँग्वेजमध्ये तो, अं, त्यांना हे आलेलं आहे. म्हणून प्लीज विद्यार्थी मित्रांनो, माझं Bhushan Dhoot Academy नावाचं जे काही ॲप आहे ते प्लीज ॲप डाउनलोड करून घ्या. ओके, तर थांबूया विद्यार्थी मित्रांनो आता. Thank you, thank you very much, धन्यवाद.